लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king veg non veg specialist. संपर्क नऊ आठ दोन तीन शून्य आठ एक आठ शून्य सात.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
कसब्यात असलेल्या मेट्रो स्थानकाला प्रशासनाकडून बुधवार पेठ नाव देण्यात आले होते. शिवसेनेचे कसबा मतदारसंघाचे विभाग प्रमुख मुकुंद चव्हाण यांनी मेट्रो प्रशासनाला दोन वर्षांपूर्वी नाव बदलण्यासंदर्भात पत्र दिले असून स्टेशनला बुधवार पेठ स्टेशन असा बोर्ड लावण्यात आला होता. याविरोधात कसबा मतदारसंघातील संतप्त शिवसैनिक व स्थानिक नागरिकांनी तो बोर्ड तोडून आज अखेर शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे यांच्या हस्ते कसबा पेठ स्टेशन असा बोर्ड लावला. मेट्रो प्रशासनाकडून कसबा पेठेत होऊ घातलेल्या स्टेशनला बुधवार पेठ स्टेशन नाव बदलून कसबा पेठ स्टेशन हे नाव दिले जात नाही तोवर कसबावासी शांत बसणार नाही, असे मुकुंद चव्हाण म्हणाले. यावेळी आंदोलनात शहर प्रमुख संजय मोरे, कसबा विभाग प्रमुख मुकुंद चव्हाण, अनिल जाधव, नागेश खडके, शुभम दुगाने, राजेंद्र शिंदे, नंदू काळे, जुबेर तांबोळी, कुणाल शेलार, बकुळ डाखवे, गणेश आगरकर, संजय पायगुडे, विनायक गायकवाड, प्रमोद रसाळ, शिरीष गायकवाड, अशोक मांढरे, बाळासाहेब मेमाने, विनायक मेमाने, बाळासाहेब बोराडे, रमेश साळुंके, राजाभाऊ नाणेकर, सुनील वैद्य, सतीश रुके, विजय जगताप, सुरेश आढाव, ओमकार वैद्य, निलेश पाटसकर, शांत प्रशांत कोलते, महेश जगनाडे, महिला आघाडी गौरी चव्हाण, निकिता मारटकर, स्वाती टकार, मीनाक्षी हरिश्चंद्र उपस्थित होते.